नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कुंभोज सौर ऊर्जा प्रकल्पाविषयी आमदार बच्चू कडूंच्या सूचना, क्रीडांगणासाठी जागा राखून ठेवण्याची मागणी. कुंभोज येथे प्रस्तावित सौर ऊर्जा प्रकल्पाबाबत स्थानिक नागरिकांमध्ये अस्वस्थता वाढत असून ही जागा गावासाठी आवश्यक असलेल्या क्रीडांगणासाठी राखून ठेवावी अशी मागणी सातत्याने होत आहे. याच पार्श्वभूमीवर आमदार बच्चू कडू कोल्हापूर येथे आयोजित दिव्यांग शेतकरी मेळाव्याच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान त्यांना कुंभोजमधील परिस्थितीची माहिती देण्यात आली. या माहितीची गंभीर दखल घेत आमदार बच्चू कडू यांनी जिल्हाधिकाऱ्यांना थेट फोनवरून संपर्क साधत सदर प्रकल्पाविषयी सूचना दिल्या. यावेळी कुंभोज येथील विविध घटकातील नागरिक व दिव्यांग शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेषतः संतोष माळी, विश्वजित माने, राहुल माळी, गणेश सपकाळ यांनी या प्रकल्पामुळे संभाव्य नुकसान आणि गावातील तरुणांसाठी असलेल्या क्रीडांगणाच्या गरजांवर भर देत आपली भूमिका मांडली. त्यांनी सांगितलं की ही जागा गेल्या अनेक वर्षापासून खेळाच्या मैदानासाठी उपयोगात होती आणि परिसरातील तरुणांसाठी ती अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे सौर ऊर्जा प्रकल्पासाठी अन्य पर्यायी जागा निवडावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. S News Maharashtraसाठी सचिन लोंढे, कोल्हापूर जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
हातकणंगलेमधले शेतकरी भेटले कंबोजला, तिथे आपण सौर ऊर्जेचे 30 एकर दिलं आहे पहिले जागा. आता पुन्हा तिथेच आपण आधी दुसरी जमीन वर करतो आहे. ते शेत चराईला लोकांसाठी काही राहणारच नाही. दुसरा एक मुद्दा आहे. हा, पण 30 एकर आता बाकीची दुसऱ्या ठिकाणी त्या गावातलं कसं आहे, त्या याच्यावर आहे का तिथल्या आपण पशुपालक असेल याचा त्याचा विचार करावा लागेल ना तुम्हाला. त्या जमीन, हा, त्यांच्यावरती अवलंबून आहे सगळी शेती. म्हणजे शेती म्हणजे पशुपालकांचा मोठा प्रॉब्लेम. हा, तेवढं बघा. आणि हे अंत्योदय योजना आहे ना, ते अपंगांना भेटत नाही जिल्ह्यात.
35 किलो धान्य अंत्योदय. कुंभोजला. कुंभोजला.
ते अंत्योदयचं आपण जर
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.